नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त आमलेट बनवणार आहे, तव्यावरचा आमलेट. तर चला करूया सुरुवात. तर बघा, इथे मी 3 अंडे घेतलेले आहेत आणि आपल्याला मस्त आज तव्यावरचा आमलेट बनवायचे आहे. तर आता आपण हे 3 अंडे फोडून घेऊ. तर आज मस्त आपल्याला आमलेट बनवायचे आहे आणि रविवारी आपण नाश्त्याला सकाळी सकाळी असं आमलेट करून खाऊ शकतो, कारण मुलांना रविवारी सुट्टी असते. तर बघा, मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता या मिक्सरच्या भांड्यात हे अंडे फोडून टाकायचे. तर आता तुम्ही म्हणाल की इथे मिक्सरच्या भांड्यात अंडे फोडून का टाकले नाही, तर याचं कारण असं आहे की आपल्याला जे आमलेट बनवायचे ते असं टम फुगलेलं बनवायचे, मस्त जाडसर बनवायचे. आणि आपण हे बघा इकडे तर बीटर पण असतं, आपण या बीटरच्या सहाय्याने पण मिक्स करू शकतो किंवा चम्मचच्या सहाय्याने पण मिक्स करू शकतो, पण आपल्याला टम फुगलेलं करायचं आहे म्हणून आज मी मिक्सरमध्ये बनवणार आहे. तर बीटर जे इलेक्ट्रॉनिक असतं त्याच्याने पण केलं जातं, पण माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक बीटर नाही आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात करणार आहे आज. तर आता मी याच्यातच मीठ वगैरे टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तिखट पण टाकायचं थोडंसं आपल्या आवडीनुसारच, मी थोडं कमी टाकणार आहे. तर थोडीशी हळद पावडर पण टाकणार आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये कमीत कमी 5 मिनटं फिरवायचे आहे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आणि भरपूर फेस आलेला आहे वरती. तर असा फेस आल्यावरच आपल्याला बंद करायचं आहे. तर तवा छान असा गरम झालेला आहे आणि आता गॅस थोडा कमी ठेवायचा आहे. आता आपण तेल टाकून घेऊ तव्यावर. तेल छान असं लावून घ्यायचं तव्याला पूर्ण. तर तवा छान असा गरम झालेला आहे आणि आता आपण आमलेट तयार करून घेऊ. आता पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे.
आणि आता कमी गॅसवरतीच 3 ते 4 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा गॅस एकदम कमी ठेवलेला आहे मी आणि आता कमी गॅसवरती कमीत कमी 3 ते 4 मिनटं आपल्याला आमलेट शिजवून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं घट्ट झालेलं आहे मस्त, म्हणजे तयार होतं आहे आता आमलेट. आता मी त्याच्यामध्ये थोडी वरून कोथिंबीर टाकते. तुम्ही कांदा, टमाटा, मिरची वगैरे टाकू शकता, पण मी साधं पद्धतीने आमलेट केलेलं आहे आज, खास लहान मुलांसाठी, जे तिखट वगैरे खात नाही आज त्यांच्यासाठी बनवलेले आहे. तर बघा आता 4 मिनटं झालेले आहेत आणि मी एकदम गॅस कमी ठेवलेला होता आणि आता आमलेट आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा कलर छान असा बदललेला आहे, म्हणजे तयार झालेला आहे. आता त्याला पलटी करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहे, मस्त आमलेट तयार झालेलं आहे. आता मी फक्त 1 मिनटं शिजवून घेणार आहे. आता तर परत पलटी करून घ्यायचे. एकच नंबर झालेले आहे मस्त आमलेट, बघू शकता तुम्ही. तर आपला आमलेट तयार झालेलं आहे. आता मी त्याची घडी करून घेते. छान असं आमलेट तयार झालेलं आहे तव्यावरचं आमलेट. वा वा वा, एकच नंबर झालेलं आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. तर खूप छान झालेलं आहे आपलं तव्यावरचं आमलेट, एकच नंबर झालेलं आहे आणि लहान मुलांसाठी खास बनवलेलं तुम्ही आज. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान झालेलं आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.